आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घाटनांदुर येथे सुभेदार रामजी आंबेडकर व लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती साजरी. घाटनांदूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे व सुभेदार रामजी आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मशाल ज्योत पेटविण्यात आल्या. महबूब शेख, जलील शेख, साहेबराव कसबे, सलाम शेख, दयानंद लांडगे, संतोष गोदाम, दीपक घोबाडे, नितीन गोदाम, सुरेश मिसाळ, बबल मिसाळ, विनेश गोडबोले, वैभव गोडबोले, पत्रकार विश्वजित गंडले, पत्रकार महेंद्र गोदाम, गणेश गायकवाड या सर्वांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्वाभिमान व क्रांतीची मशाल पेटविण्याचे काम क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांनी केले. जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी ही भूमिका घेत आपले आयुष्य देशसेवेसाठी समर्पित करणारे क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे हे होते. तर सुभेदार रामजी आंबेडकर ज्यांच्या संस्कारांनी, त्यागाने आणि कठोर परिश्रमाने या देशाला मिळाला प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ते म्हणजेच सुभेदार रामजी मालोजी सपकाळ. चौदा नोव्हेंबर अठराशे अठ्ठेचाळीस या दिवशी एका साध्या पण अद्वितीय पित्याचा जन्म झाला, ज्यांनी आपल्या मुलाला शिक्षण, स्वाभिमान आणि विचारांची देणगी दिली आणि त्यामुळे जगाला मिळाला तो महामानव, ज्याने समाजाच्या अंधकारात प्रकाश पेरला. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, क्रांतिगुरू लहुजी राघोजी साळवे दिनांक चौदा नोव्हेंबर सतरा अठरा एक्क्याऐंशी चौऱ्याण्णव सतरा फेब्रुवारी अठराशे एक्क्याऐंशी हे भारतीय क्रांतिकारक होते. काही वेळा त्यांचा उल्लेख लहुजी वस्ताद नावाने देखील केला जातो. लहुजींचा जन्म पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या नारायणपूर गावच्या नारायणपेठेमधील पूर्वीच्या मांगवाड्यातील एका मांग कुटुंबात झाला. लहुजींना युद्धकलेचे प्रशिक्षण त्यांच्या घरातील पुरुषांकडून मिळाले होते. त्या महान गुरूंना कोटी नमन व सुभेदार रामजी आंबेडकर यांना आदर्श वडील म्हणून त्यांनी आपल्या मुलांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिलेले दिसून येते. प्रज्ञासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर यांची जयंती घाटनांदूरमध्ये मोठ्या आनंदात साजरी झाली. मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक महेंद्र गोदाम.